केलेला आहे. टाळ्या वाजवा कमिटीसाठी.
वा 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 वा.
महाराष्ट्र केसरी, राज्य अजिंक्य कुमार असेल, महिला असेल, ग्रीको असेल, कोणत्याही स्पर्धेमध्ये गोल्ड असेल, सिल्वर असेल, ब्रॉन्झ मेडल आलं तरी सुद्धा तुम्हाला कमिटीच्या वतीनं 14,000 रुपये महिना तुमच्या खुराकाची व्यवस्था होणार.
तुमच्या बरोबर, तुमच्या खुराकासाठी एक वर्षासाठी हे मानधन दिलं जाणार. केवळ आपल्या तालुक्याचं नाव व्हावं. आणि ब्ल्यूला पॅशिव दिलेला आहे. कुस्ती करा पैलवान, फायनलची कुस्ती आहे. दोन्ही पैलवान दीपक डोंगरे यांचे पटशिष्य आहेत, सचिन डोंगरे यांचे पटशिष्य आहेत. कुस्ती करा. एक केसरी कोण होणार, कुणाच्या खांद्यावरती मानाची चांदीची गदा विराजमान होणार हे ठरणार आहे. ही गदा कुणाला प्रेरणा देणार, कुणाच्या घराण्याला प्रेरणा देणार. ही गदा हे पैलवान आजोबा झाले तरी त्यांचे नातू सांगणार भाऊ आमचे आजोबा खेड केसरी झाले होते 2024 ला. आणि एक गुण दिलेला आहे रेडला. शबास.
हो.
हो हो. अशी कुस्ती, हा जोश, हा जल्लोष खऱ्या अर्थानं पाहायला मिळतो या कुस्तीमध्ये. आज कितीतरी पैलवान पोलीस खात्यात आहेत, रेल्वेत आहेत, सेना दलात आहेत. केवळ कुस्तीच्या जोरावर मन मनगट मस्तीचा खेळ कुस्ती, शिस्तीत मस्ती म्हणजे कुस्ती. कुस्ती करा. नंबर 1 ची शेवटची कुस्ती आहे, फायनलची कुस्ती आहे. बरोबर 3 वाजता मैदान चालू झालं, 10:30 वाजून गेलेले.
एक वैशिष्ट्य, कोरुळीला अरुण खेंगले कुस्ती कोच म्हणून काम पाहतो, तिथंच हा विशाल वाळू शिष्य म्हणून काम पाहतो.
हा बरोबर
खऱ्या अर्थानं गुरु शिष्याची लढत खेड केसरीला चालू झालेली आहे.
बरोबर. गुरु शिष्याची लढत व्हायची. हिंद डबल महाराष्ट्र केसरी गणपत खेडकर आणि रुस्तम हिंद हरिचंद्र असा एक इतिहास आहे.
हरिश्चंद्र बिराजदार मामा.
निष्कलंक चरित्र आणि भवन कीर्ती म्हणजे हरिचंद्र बिराजदार मामा. विद्येचं माहेरघर म्हणून पुण्याकडे पाहिलं जातं, पण पुणे तिथं काय उणे, कारण आतापर्यंत कोल्हापूरला कुस्ती पंढरी म्हटलं जात होतं, पण कुस्तीचा सगळा कौल पुण्याकडे वळलेला आहे. ही वस्तुस्थिती आहे. राजर्षी शाहूराजांनी कोल्हापूरला कुस्ती पंढरी बनवलं, कुस्तीला आश्रय दिला. इंग्रज सरकारला कलाहीन माणसं पाहिजे होते, पण ताट करण्याची माणसं या कुस्तीच्या माध्यमातून निर्माण केली राजर्षी शाहूराजांनी. आणि त्या शाहूराजांची विचारधारणा जपली, जोपासली. अनेक देणगीदार माणसं पुढे आली आणि कुस्ती खऱ्या अर्थानं जपली, जोपासली.
लोकाश्रय संपला, राजाश्रय पुढे आला आणि राजाश्रयातून लाखो रुपयाची उधळण कुस्तीवरती व्हायला लागली. कुस्ती करा पैलवान, कोण होणार खेड केसरीचा मानकरी?
2 मिनिटं 5 सेकंद बाकी आहे. गुणफलक 4-0 असा चालू आहे.
2 मिनिटात काही घडू शकत.
पुणे जसं विद्येचं माहेरघर आहे केजे सर, 1890च्या आसपास राजर्षी शाहू महाराजांनी मोतीबाग तालमीची स्थापना केली. पण त्याच्या अगोदर पुण्यामध्ये 1783 ला लोखंडे तालीम आणि त्याच्या अगोदर 1776 ला चिंचेची तालीम पुण्यामध्ये कार्यरत होती.
बरोबर.
हा पुण्याचा इतिहास आहे. पुण्यातली कुस्ती काळाच्या खूप पुढे होती. राजर्षी शाहून 100 वर्षानंतर कोल्हापूरला तालीम आणली मोतीबाग, पण पुण्याची कुस्ती 100 वर्ष पुढे होती. चिंचेची तालीम, लोखंडे तालीम, काशीगीर, खडेगीर, चुडागीर, मुंतजीर, नगरकर, आगरकर, खालकर, निंबाळकर, देवळाची तालीम, गुलशे तालीम, शिवरामदादा तालीम, चंदूबाई तालीम, अशा कितीतरी तालीमी, कुंजीर तालीम. आणि आता आधुनिक काळामध्ये मामासाहेब मोहोळ आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल, सह्याद्री संकुल, जोग महाराज व्यायामशाळा, इकडच्या बाजूला हिंद केसरी आखाडा, जाताराजा कुस्ती केंद्र, रंगनाथ मार्कड कुस्ती केंद्र इंदापूर, अशा आधुनिक स्वरूपामधली कुस्ती संकुलला मुंडव्याची मुंडवा तालीम, अशा कितीतरी आधुनिक तालीमी तयार झाल्या. पण पुण्यानं कुस्ती पहिल्यापासून जपली आणि जोपासली. म्हणून गणेश चौकामध्ये दोन तालमी शेजारी शेजारी, शिवरामबाईवाले आणि चंदूबाईवाले, पण तेवढीच गटातटाची इरस आहे. असं म्हणलं जायचं, जर एखादा पैलवान चंदूबाईवाले तो जर या पायरीवरून आला तर त्या पायरीवरून शिवराम दादा भाईवाले तर पोरग येत नव्हतं. ते म्हणायचं पडन बिडन का काय, एवढी चुरस होती माणसाशी. एका एका कुस्तीच्या चार चार मिरवणुका झाला, असा पुण्याचा कुस्तीचा. पण पुण्यामध्ये एक वेगळी प्रथा सुरू झाली, पडेल पैलवानाला जोड द्यायचा नाही.
बरोबर.
आणि पुण्यातली कुस्ती हळूहळू लोप पावत गेली. जो पैलवान पडला त्याने पेटी बिस्तारा उचलला आणि घर गाठलं. हे मामासाहेब मोहोळ नावाच्या व्यक्तिमत्वानं ओळखलं आणि 1948 ला पुणे राष्ट्रीय तालीम संघाची स्थापना केली. पहिले अध्यक्ष बाबूराव सोनस झाले. पुढे 1953 ला महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद स्थापना झाली आणि महाराष्ट्र केसरी स्पर्धा सुरू केल्या आणि पुण्याची कुस्ती वाचवली. नामदेवराव सदाशिवराव मोहोळ उर्फ मामासाहेब मोहोळ त्यांचं नाव. महाराष्ट्राच्या कुस्तीला जेवढा कोल्हापूरचा इतिहास आहे तेवढाच इतिहास पुण्याच्या कुस्तीचा आहे. आणि आधुनिक काळामध्ये आपल्याकडे सदांत आली. सर, एक आपल्याकडे म्हण आहे, हरियाणामध्ये आर्थिक सदांत आली, तिथले खेळ संस्कृती वाढली, आपल्याकडे सदांत आली, खेळ संस्कृती लोप पावली.
आणि
ती वळवा आणि वेळ संपला. हो, अरुण खेंगले गुणांवरती खेड केसरी किताबाचा मानकरी बाळासाहेब चौधरी यांच्यातर्फे सुधीरजी वैल यांच्याकडून चांदीची गदा देऊन सन्मानित केला ते अरुण खेंगलेला. पत्रकार बंधू, नोंद घ्या.
अतिशय शांततेत कुस्ती सेवा माऊलीच्या चरणी अर्पण करतो आणि आमच्या वाणीला विराम देतो. या ठिकाणी थांबतो. जय
जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.